नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये आपल्याला खूपच धमाकेदार असा ट्विस्ट इथे बघायला मिळणार आहे. तर आता निक्कीने ज्या ठिकाणी मंजिरीच्या वहिनीला किडनॅप करून ठेवलेलं असतं त्या जागेवरती पोचताच राया आणि मंजिरीला मोठा धक्का बसलेला असतो. तर इथे आता घोरपडे जीजीला म्हणत असतो, जीजी ऐका ना, हे बघा तुम्हाला माझा किती राग येत असला ना जीजी, तरी शेवटी एक माणूसच एका माणसाच्या मदतीला येतो की नाही? मग प्लीज जीजी काय झालं आहे मला सांगा, मी तुमची मदत करतो. तेव्हा जीजी मला लागते, तू कशाला माझी मदत करतोय, मला तुझ्या मदतीची गरज नाही आहे घोरपडे, तू जाऊ शकतो. मी आता सरळ पोलीस स्टेशनला जाणार आहे आणि त्या शंतनूविरुद्ध. तेवढ्यात आता गाडीवरती राया आलेला असतो. राया लगेच आता गाडी थांबवतो आणि ओरडतच म्हणू लागतो, जीजी हे बघा शंतनू दादाबरोबर माझं बोलणं झालं आहे, मिसफायर अगदी सुखरूप आहे, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे तुला माहिती नाही ते शंतनूने मंजिरीला. तेव्हा लगेच राया मात्र आता जीजीला गप्प करतो आणि मिसफायर नागपूरला सुखरूप पोहोचली, तुम्ही टेन्शन घेऊ नका, चला बरं. तेव्हा जीजी म्हणू लागते, पण राया मला पोलीस स्टेशनला. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी पोलीस स्टेशनला जाण्याची गरज नाही, चला आपण घरी जाऊया. असे म्हणून राया मात्र आता घोरपडेपासनं जीजीला बाजूला घेऊन जातो. जयला मात्र धक्का बसतो, नेमकं काय प्रॉब्लेम आहे, असं का वागते ही म्हातारी आणि हा राया असं का म्हणत होता, नेमकं काय झालं असेल? नाही नाही नाही, मला ना आता डाऊट येतोय, नक्की या शंतनूबरोबर मंजिरी गेली ना नागपूरला का इथेच आहे पंढरपूरमध्ये, असा संशय आता घोरपडेला आलेला असतो. तर इकडे आता मंजिरी कावेरी वहिनीपर्यंत पोचलेली असते. निक्की मात्र डोकावून दोघींकडे बघत असते. त्याच वेळेस आता कावेरीच्या मात्र अगदी जीवात जीव आल्यासारखं झालेलं असतं, कारण आपली लाडकी नणंद आपल्यापर्यंत पोचली म्हटल्यानंतर ती नक्कीच आपली इकडनं सुटका करणार. आता मात्र लगेच ते गुंड मंजिरीला म्हणजे त्या नर्सला म्हणू लागतात, ए बघायसाठी आणलंय का तुला इकडे, बघत काय बसली, चल पटकन इंजेक्शन दे. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो हो लगेच देते. असे म्हणत आता मंजिरीने ते इंजेक्शन भरलेलं असतं आणि आता तिने आपल्या वहिनीला ते इंजेक्शन दिलेलं असतं. आता मात्र कावेरी वहिनी लगेच मंजिरीचा हात हातात घेते आणि असा हात दाबू लागते. तेव्हा मंजिरी आता डोळ्यांनी तिला खुणावून म्हणत असते, काळजी करू नको वहिनी, लवकरात लवकर आम्ही तुला इकडनं सोडू. तेव्हा लगेच ते गुंड म्हणू लागतं, ते झालं नाही इंजेक्शन देऊन, मग निघायचं, जास्त टाइमपास चालत नाही इकडे, लगेच निघायचं. तेव्हा मंजिरी लागते, हो हो लगेच निघते. आता मात्र मंजिरी उठणार तेच तिची वहिनी तिचा हात असा दाबून धरते, जाऊ नको ना मंजिरी असे म्हणत असते. तेव्हा मंजिरी लगेच आपल्या वहिनीला खुणावू लागते, वहिनी तू काळजी करू नको, लवकरात लवकर आम्ही तुला इकडनं बाहेर काढू. असे म्हणत आता मंजिरी वहिनीचा हात बाजूला करते. वहिनी मात्र एकटक मंजिरीकडे बघत असते. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी उठून निघणार तेच निक्की येते आणि लागते, कोण आहेस तू? आता मंजिरीला मात्र मोठा धक्का बसलेला असतो, ही निक्की आपल्याला ओळखणार नाही ना, असे आता खूप प्रश्न तिच्या मनात निर्माण झालेले असतात. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, ते ते मी मॅडम, मला ते निशिगंधाने पाठवले ना, असे आता गुतत गुतत मंजिरी बोलू लागते.
जणू काही ही वेगळीच कोणीतरी मुलगी असं आता या निक्कीला वाटलं पाहिजे म्हणून खूपच गुतत गुतत इथे मंजिरीने बोलायला सुरुवात केलेली असते. निक्की मात्र एकटक तिच्याकडे बघत असते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, मॅडम, निशिगंधाने मला सगळं काही सांगितले, तुमच्याबद्दल बाहेर काही बोलायचं नाही, असे आता ती गुतत गुतत बोलत असते. हो पण मॅडम, मला माझे पैसे अगदी वेळेवरती हवेत हा, नाहीतर मग तुम्ही आता माझं काम झाले ना, लगेच पैसे देऊ शकता, द्या माझे पैसे, असे म्हणत आता मंजिरी लगेच निक्कीसमोर हात पुढे करते. कसं आहे ना मॅडम, उधारी पाधारी आपल्याला चालत नाही, द्या की माझे पैसे. त्यावर लगेच निक्की म्हणू लागते, बाहेर जा, गाडीत तुला पैसे मिळतील आणि रोज कामाला यायचा. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो मॅडम, असे म्हणताच आता लगेच ते गुंड म्हणू लागतात, ए चल पटकन, असे म्हणताच आता ते गुंड मंजिरीला बाजूला ओढतात आणि लगेच मंजिरी आपल्या डोळ्याचा चष्मा काढते. तिची वहिनी एकटक मंजिरीकडे बघत असते. निक्कीला जरासा थोडासा डाऊट आल्यासारखं झालेलं असतं. नेमकं ही कावेरी हिच्याकडे एवढी का बघते असं तिला वाटत असतं. त्याच वेळेस त्या गुंडांनी आता मंजिरीच्या डोक्याला म्हणजे डोळ्याला पट्टी बांधलेली असते. आता ते गुंड मंजिरीला घेऊन तिकडनं निघालेले असतात. तर इकडे आता राया जिजीला घेऊन एका गोडाऊनमध्ये आलेला असतो. तेव्हा जिजी म्हणू लागते, राया अरे तुम्हाला इथे कुठे आणलंय? अरे राया मी खरंच सांगते, शंतनूने ना आपल्या मंजिरीबरोबर काहीतरी केले रे, तिच्याशी बोलणंच करून देत नाहीये, नक्कीच काहीतरी गडबड दिसते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर एकदम सुखरूप आहे जिजी, तिला काही झाले नाही आणि मुळात म्हणजे ती शंतनू दादाबरोबर नाहीच आहे, ती इकडेच पंढरपूरला आहे. आता हे ऐकता जिजीला धक्का बसतो. तेव्हा जिजी म्हणू लागते, काय ती नागपूरला नाही गेली, पंढरपुरात आहे, मग कुठेही राहते ती? त्याच वेळेस आता नर्सच्या रूपात मिसफायर तिकडनं आलेली जिजीला दिसू लागते. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, मंजिरी तू? त्यावर लगेच आता राया म्हणू लागतो, हो जिजी, मिसफायर इथे पंढरपुरातच आहे, पण हे फक्त आपल्या तिघांना माहिती आहे, हे कुणालाही कळता कामा नये. तेव्हा जिजी म्हणू लागते, हे बघ राया, तुम्हा दोघांचं हे सगळं काय चालू आहे मला कळायला हवं, नेमकं काय भानगड आहे, शंतनू मंजिरीला घेऊन कसा गेला नाही सांगशील का? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा जीजी, मी समज सांगतो, कारण मला आणि मिस फायरला कळालं आहे की त्या निक्कीने आपल्या वहिनीला, कावेरी वहिनीला किडनॅप केलं आहे. आता जीजीलाही धक्काच बसतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जीजी, म्हणूनच तर आपला दादा शंतनू दादा हे सगळं वागत होता, त्या निक्कीच्या म्हणण्यानुसार तो मला घेऊन नागपूरला निघाला होता गं खरंच. पण राया, आज मी वहिनीला भेटल्यानंतर दादा असं का करत होता हे मला कळलं. वहिनीची अवस्था बघवत नाही रे खरंच, आज वहिनीला बघून मला खूप वाईट वाटतंय रे. आपल्याला काही करून लवकरात लवकर त्या निक्कीच्या तावडीतनं वहिनीला बाहेर काढावंच लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर. त्यावर लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया पण तू माझ्या मागावर आला होता ना, कुठे ठेवलं वहिनीला कळलं का तुला? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, मी गाडीचा पाठलाग नाही करू शकलो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय बोलतोय राया तू, हे कसं शक्य आहे, एवढी मोठी संधी तू कशी गमावू शकतो राया? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर मी तरी काय करू? अगं सांग ना, जेव्हा ते गुंड तुला गाडीत घेऊन निघाले त्याच वेळेस शंतनू दादाचा फोन आला की जीजी पोलीस स्टेशनला चालली म्हणून त्याच्याविरुद्ध कंप्लेंट करायला, आणि जर जीजी पोलीस स्टेशनला पोहोचली असती तर काय झालं असतं मिस फायर, आपला सगळा प्लॅन फेल झाला असता. म्हणून मला तातडीने जीजीला थांबवण्या साठी जावं लागलं ना, त्यामुळे जीजीला थांबवल्या गेल्यानंतर मिसफायर मी तुझा पाठलाग नाही करू शकलो गं, मला माफ कर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे पण तू असं कसं करू शकतोय, आपल्याकडे एवढी मोठी संधी होती ना, आता वहिनी कुठे हे कसं कळणार आपल्याला? तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर माझं चुकलं, मला माफ कर. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, हे समजा माझ्यामुळेच होतंय. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, पण मिसफायर अगं तुला या लोकांनी पट्टी बांधून जरी नेलं असले तरी मी तुला सांगितलं होतं खानाखुनावर तू लक्ष ठेव म्हणून, तुला काय आठवतंय का? तुला आठवतंय का कुठे नेलं होतं तुला नेमकं? तेव्हा मंजिरी आता आठवण्याचा प्रयत्न करू लागते आणि हो म्हणू लागते. तर इकडे आता घोरपडे आता निकीकडे त्या गोडाऊनमध्ये आलेला असतो. तेव्हा तो डोक्याला हात लावून सारख्या गरक्या मारत असतो. त्यावर लगेच निक्की म्हणू लागते, जय अरे डोकं फुटून जाईल की, एवढं कसलं टेन्शन आलंय तुला, एवढा कशाचा विचार करतोय तू? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, निक्की अगं मी जो विचार करतोय ना तो खरंच असेल तर खूप अवघड होईल हा. तेव्हा निक्की म्हणू लागते, आता काय झालंय नेमकं सांगशील का? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे आज मी जे बघितलं, जे दिसलं, जे ऐकलं ना ते ऐकून मला धक्का बसतोय, हे सगळं कसं होऊ शकतं, ती म्हातारी आणि तो राया असं का वागतोय? तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, काय झालंय? तेव्हा जय म्हणू लागतो, तुला काहीच माहिती नाही. तेव्हा निक्की म्हणू लागते, सांगशील का? त्यावर जय म्हणू लागतो, अगं ती म्हातारी त्या शंतनूविरुद्ध काहीतरी कंप्लेंट करायला चालली होती, नक्कीच शंतनूबरोबर मंजिरी गेली ना नागपूरला, तू बघितलाय का मंजिरीचा चेहरा? तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, जय म्हणजे तुझ्या डोक्यात जे चालू आहे तेच माझ्या डोक्यातही चालू होतं, आता काही करून त्या जय शंतनूला आपल्याला कॉल करावाच लागेल. तेव्हा जय म्हणू लागतो, मग वेळ कशाला घालवते, लगेच व्हिडिओ कॉल कर आणि त्या मंजिरीचा चेहरा बघ, मलाही बघू दे. असे म्हणताच आता निक्की पटकन इकडे शंतनू दादाला फोन करते. आता व्हिडिओ कॉल आलेला बघता शंतनू दादा मात्र घाबरतो आणि म्हणू लागतो, निक्कीचा व्हिडिओ कॉल, आता मी काय करू, आता कसा फोन घेऊ मी आणि काय उत्तर देऊ या निक्कीला? नाही नाही नाही, मी नाही घेऊ शकत तिचा फोन. असे म्हणत आता वाजणारा फोन शंतनू दादा कट करतो. आता निक्की आणि घोरपडेला धक्का बसतो. तेव्हा जय म्हणू लागतो, बघ निक्की, मला जो डाऊट आलाय ना तो अगदी खरा वाटतोय हा. या शंतनूने आज तुझा फोन कट केलाय. तेव्हा निक्की म्हणू लागते, याची एवढी हिंमत, माझा फोन कट केला, बघतेच मी आता. तर इकडे आता शंतनू दादा मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही, मी जर फोन कट केलाय हे बघून आता ही निक्की आणखीन पिसाळेल आणि तिने कावेरीला काही केलं तर? नाही नाही नाही, मी असं होऊ देणार नाही, माझ्या कावेरीला काय बी होता कामा नये, मला काही करून आता या निक्कीला फोन करावाच लागेल. असे म्हणत आता शंतनू दादा पुन्हा व्हिडिओ कॉल करतो निक्कीला. त्यावर लगेच निक्की म्हणू लागते, घोरपडे बघ मी म्हटलं होतं ना शंतनू फोन करणार म्हणजे करणार. आता निक्की पटकन फोन उचलते आणि म्हणू लागते, नागपूरला जाऊन जास्त माज आलाय का? कुठे तुझी बहीण मंजिरी, दाखव पटकन, मला तिचा चेहरा बघायचा आहे, कुठे ती मंजिरी? तेव्हा लगेच शंतनू लागतो, हे बघ निक्की, आम्ही इकडे दोघेही सुखरूप आहोत, हे बघ मंजिरी तिच्या रूममध्ये झोपली, तू कशाला सारखी सारखी तिला बघायचा हट्ट करते, हे बघ तू लवकरात लवकर कावेरीला सोड. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, तिच्या रूममध्ये झोपली ना, खपली नाही ना अजून? मग दाखव पटकन तिचा चेहरा. तेव्हा शंतनू लागतो, हे बघ निक्की, आता जर मी मंजिरीला उठवलं आणि तू जर माझ्याशी बोलते असं व्हिडिओ कॉलवरती हे जर तिला कळलं तर ती माझं खूप डोकं खाईल, खूप प्रश्न विचारेल. त्यामुळे प्लीज निक्की असं नको करू, झोपू दे ना तिला. तेव्हा निक्की म्हणू लागते, ठीक आहे, तू नाही दाखवत ना तुझ्या बहिणीचा चेहरा, मग मी तुला चेहरा दाखवते, तुझ्या बायकोचा मेलेला चेहरा बघायचा आहे का? तेव्हा शंतनू घाबरतो आणि मला लागतो, निक्की नाही नको, असं नको करू, हे बघ मी बघतो मंजिरी उठते की काय. तेव्हा निक्की मला का उठते की नाही दाखवायचा मला तिचा चेहरा, तुला तुझी बहीण प्रिय आहे की तुझी बायको प्रिय आहे हे बघ आता तू, आणि जा पटकन रूममध्ये. आता दबक्या पावलांनी शंतनू दादा मात्र मंजिरीच्या रूमकडे निघालेला असतो, कारण काही करून आता त्याला मंजिरीचा चेहरा दाखवावाच लागणार असतो. आणि जसं ही निक्की म्हणते तसं जर मी नाही केलं तर तिला आपल्यावरती डाऊट येऊ शकतो. त्यामुळे कसं तरी आता दबक्या पावलांनी शंतनू दादा मंजिरीच्या रूमचा दरवाजा उघडतो. आता मंजिरी तिथे गाढ झोपलेली असते, तिने अंगावरती चादरही घेतलेली असते, फक्त तिचे केस दिसत असतात पाठीमागनं. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, निक्की त्याला पुढे जायला सांग आणि चेहरा दाखव म्हणा. तेव्हा निक्की म्हणू लागते, ए शान्या तुला समजत नाही का, चेहरा बघायचा आहे मला, का दाखवू तुझ्या बायकोचा मेलेला चेहरा? तेव्हा शंतनू लागतो, हे बघ निक्की समजून घे ना, अगं मंजिरी झोपलेली आहे, मी कसं उठू तिला, आणि उठल्यानंतर तिने जर तुला बघितलं तर? तेव्हा निक्की म्हणू लागते, मला काही माहिती नाही आहे, मला तुझ्या बहिणीचा मंजिरीचा चेहरा दाखवायचा म्हणजे दाखवायचा. आता मात्र घाबरतच शंतनू दादा मात्र मंजिरीपर्यंत पोहोचलेला असतो आणि लगेच तो आता मंजिरीच्या खांद्यावरती हात ठेवतो. आता लगेच पटकन मंजिरी पाठीमागे वळून बघते. तर मित्रांनो इथे मोठा ट्विस्ट असतो, कारण मंजिरी स्वतः नागपूरला आलेली असते. आता लगेच मंजिरी म्हणू लागते, दादा. त्याच वेळेस इकडे घोरपडे आणि निक्कीला धक्का बसतो, कारण स्वतः मंजिरी नागपूरमध्येच असते. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, बघितलं, चालन ठेवतो मी फोन, असे म्हणत आता इकडे जय आणि निक्की खुश होतात आणि म्हणू लागतात, वाह बघितलं जय, मी म्हणत होते ना तर शंतनू वळवळ करूच शकत नाही, ती मंजिरी त्याच्यासोबतच आहे तिकडे नागपूरला, याची मात्र दोघांना खात्री झालेली असते. तर इकडे लगेच आता दादा म्हणू लागतो, मंजिरी तू, असे म्हणत दादा पटकन मंजिरीला मिठी मारतो. तेव्हा मंजिरी लागते, दादा काळजी करू नको, तुझी बहीण आता तुझ्याकडे आली. त्याच वेळेस तिकडनं राया येतो आणि म्हणू लागतो, दादा तू टेन्शन घेऊ नको, आता आपल्याला वहिनीचा पत्ता लागलाय, आपण लवकरात लवकरच वहिनीला त्या निक्कीच्या तावडीतनं सोडवणार. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, बरं झालं राया मंजिरी तुम्ही दोघे आत्ता इकडे आलात, नाहीतर माझं काय झालं असतं. तेव्हा राया लागतो, दादा मला माहिती होतं ती निक्की कुठल्या थराला जाऊ शकते, कारण मिसवायला नर्स बनवून आम्ही तिकडे पाठवलं, याचा नक्कीच तिला डाऊट आलेला असणार, म्हणून ती तुला फोन करणार हे आम्हाला माहिती होतं, म्हणून आम्ही इकडे आलो. तेव्हा लगेच दादा म्हणू लागतो, बरं झालं मंजिरी, आज तू जर इथे नसते ना तर काय झालं असतं याचा विचारही करू शकत नाही गं मी. तेव्हा मंजिरी लागते, दादा तू काळजी करू नको, आता लवकरात लवकर वहिनीला आपल्याकडे सुखरूप आणायचं आहे आपल्याला. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो पण दादा तोपर्यंत तू हे नागपूर सोडून कुठेही जायचं नाही. जेव्हा मी सांगेल तेव्हाच आपण पुढचा प्लॅन करूया. तेव्हा शंतनू लागतो चालेल. त्यावर तो मंजिरीला विचारू लागतो, पण कावेरी कशी आहे? तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, कावेरी वहिनी बरी आहे, पण तिला या अवस्थेत आपण आता अजून जास्त वेळ नाही ठेवू शकत. त्यामुळे राया, आपण ठरलं तसं उद्या आपल्या वहिनीला ज्या ठिकाणी ठेवलं त्या ठिकाणी पोचायचे. तेव्हा राया लागतो, हो मिस फायर, उद्या सकाळीच आपण हे काम तमाम करून टाकूया आणि वहिनीपर्यंत पोचूया. तरी ते दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. आता ठरल्याप्रमाणे रायाने एक गाडी आणलेली असते. आता मिस फायरने पिवळ्या रंगाची साडी घातलेली असते. तेव्हा लगेच आता त्या गाडीजवळ येताच राया म्हणू लागतो, मिस फायर, आता ज्या गुंडांनी तुला पट्टी बांधून नेली होती ना, त्याच गुंडांप्रमाणे मी तुला आता डोळ्याला पट्टी बांधून इकडनं घेऊन जाणार आहे. आणि जसं त्या गुंडांनी गाडी नेली तशाच खानाखुणावर तुला आता मला बरोबर वहिनीपर्यंत पोचवायचे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, चालेल राया, तू म्हणतोय मला तसं आठवेल, नक्कीच आपण तसं करून बघूया. असे म्हणत आता राया लगेच मिसफायरच्या डोळ्यावरती पट्टी बांधतो आणि आता मंजिरी गाडीत बसलेली असते. राया गाडी सुरू करतो. दोघेही आता गाडीतनं निघालेले असतात. त्याच वेळेस मंजिरी मनाशीच म्हणू लागते, गाडीत बसल्यानंतर 5 ते 6 मिनिटांनी आपण उजवीकडे वळालो होतो. तेव्हा लगेच मंजिरी लागते, राया तुला समोर उजवीकडे वळालेला टर्न दिसतोय का? आता लगेच राया म्हणू लागतो, हो उजवीकडे टर्न आहे इकडे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया मग तिकडे चल. असे म्हणत आता बोटांच्या खानाखुणावर बरोबर मंजिरीने गाडी आता इकडे ज्या ठिकाणी निक्कीने वहिनीला किडनॅप केलेलं असतं त्या ठिकाणापर्यंत आणलेली असते. आता मात्र राया गाडी थांबवतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया हीच ती जागा आहे ज्या ठिकाणी निक्कीने वहिनीला किडनॅप करून ठेवले. आता रायाला धक्का बसतो. राया म्हणू लागतो, मिस फायर नाही नाही नाही, तुझा काहीतरी गैरसमज झाला मिस फायर, या जागेवरती वहिनीला किडनॅप नाही करू शकत कोणी. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया अरे असं काय बोलतोय, अरे मी बरोबर नीट आठवून लक्षात ठेवून इथपर्यंत आणलंय आणि याच जागेवरती ते गुंड मला घेऊन आले होते आणि इथनं 4 पावल्यावरती लगेच मी आतमध्ये गेल्यानंतर सगळीकडे अंधार दिसत होता. नाही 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 राया, मी अगदी बरोबर ठिकाणी आणलंय तुला, इथेच होती वहिनी. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मग मी बघतोच ना मिस फायर, इथे कुठे वहिनी दिसते. असे म्हणून आता राया गाडीतनं उतरतो आणि मिस फायरलाही गाडीतनं बाहेर काढतो आणि तिच्या डोळ्यावरची पट्टी सोडतो आणि म्हणू लागतो, मिस फायर बघ हे कसं शक्य आहे, या ठिकाणी तुझी वहिनी कशी किडनॅप असू शकते. असे म्हणतात. आता मंजिरी मात्र आपल्या डोळ्यांनी बघू लागते. तर समोर आता मंजिरीचं स्वतःचं उमा सोलापुरी चादर डेपोचं दुकान असतं. आता मंजिरी आणि रायाला मोठा धक्काच बसलेला असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर त्या गुंडांनी तुला चकवा दिलाय बरोबर, या ठिकाणी कशी असू शकते तुझी वहिनी, इथे कुठे गोडाऊन आहे कुठे अंधार आहे, काय बोलते मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया, नाही नाही नाही, अरे हाच तो गोंगाट होता, हाच बाजाराचा आवाज होता जो मी नीट लक्षात ठेवला होता, इकडेच मंजिरी, मी खोटं नाही बोलत आहे, हे बघ राया इथेच वहिनी कुठेतरी आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर हे बघ तू नीट विचार कर, उगाच भांबावल्यासारखं कुठेही विचार करू नको बरं, हे बघ या ठिकाणी शक्यच नाही आहे, इथे बाजारात आणि तुझ्याच दुकानात मिसफायर काय बोलते तू? तेव्हा मंजिरी लागते, राया मी किती विचार केला आणि खूप आठवलंय रे, पण हीच ती जागा आहे. आणि राया तुला सांगते, इथे आसपास ना बाटल्यांचाही खूप आवाज येत होता, काचेच्या बाटल्या अशा वाजत होत्या. तेव्हा राया लागतो, मिसफायर आता इथे कुठे बाटल्या वाजतायत? इथे बाटल्यांचं दुकान तरी आहे का? उगाच काहीतरी बोलू नको, तुझं ना डोकं खूप दुखतंय वाटतं, थांब मी तुझ्यासाठी ना लिंबू पाणी घेऊन येतो. असे म्हणत आता समोरच जी लिंबू पाण्याची गाडी असते त्या गाडीवरती राया येतो. मिसफायर मात्र विचार करत आपल्या दुकानाकडे बघत असते. त्याच वेळेस आता लगेच राया लागतो, दादा एक लिंबू सरबत द्या बरं. आता लगेच ते दादा म्हणू लागतात, चालेल. असे म्हणताच ते दादा लगेच आता चमचा ज्या काचाच्या बाटल्या असतात ना त्यावरती असे फिरवू लागतात आणि लागतात, चला चला मस्त थंडगार लिंबू पाणी. आता मात्र लगेच त्या काचांच्या बाटल्या वाजण्याचा आवाज येऊ लागतो. राया लगेच मिसफायरकडे बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी आता धावतच रायाजवळ येते आणि म्हणू लागते, राया हाच तो आवाज, हाच आवाज आणि इथेच मला आणलं गेलं होतं. राया मी खरं सांगते, इथेच कुठेतरी वहिनी. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर असं जर असेल तर मग अंधारा ठिकाणी असं कुठेही इथे बाजारात तर सगळी दुकानं चांगली आहेत, नाही म्हणजे ती जुनी आहेत, पण इथल्या एखाद्या दुकानाला गोडाऊन आहे का किंवा असं काहीतरी फरताळ वगैरे तुला आठवतंय का मिसफायर? तेव्हा मंजिरी मला लागते, हो राया आठवतंय मला, बाजार तळातल्या प्रत्येक दुकानाला गोडाऊन आहे, हा मला बरोबर आठवतंय. तेव्हा राया लागतो, मिसफायर पण तू म्हणते तसं नाही का शक्य? अगं प्रत्येक दुकानं सुरू आहे, रोज उघडतात, दिवसभर चालू असतात आणि संध्याकाळी बंद होतात. अशा ठिकाणी निक्की नाही ठेवू शकत वहिनीला. दुकानं चालू असताना इथे किती वर्दळ असते मिसफायर. तेव्हा लगेच आता मंजिरी पळतच आपल्या दुकानाजवळ येते आणि आपल्या दुकानाला जे कुलूप लावले असतं त्या कुलपाकडे एकटक बघू लागते. त्यावर राया लागतो, मिसफायर काय झालं? तेव्हा मंजिरी लागते, राया तुझ्या एक गोष्ट लक्षात आली का? बाजार तळावरची सगळी दुकानं रोज चालू असतात, सकाळी उघडतात, संध्याकाळपर्यंत तिकडे वर्दळ असते, पण गेल्या काही महिन्यांपासून आपलं दुकान बंद आहे. तुला आठवतंय ना राया, आपल्या दुकानालाही गोडाऊन आहे. तेव्हा राया लागतो, काय मिसफायर? तेव्हा मंजिरी लागते, हो राया आपल्या दुकानालाही गोडाऊन आहे आणि त्या गोडाऊनमध्ये लाईटची व्यवस्था नाही आहे, कारण ते बंद आहे ना, खूप दिवसांपासून तिकडं कोणी बी फिरकत नाही, त्यामुळे तिथे सगळीकडे अंधार आहे. आणि राया मी खात्रीनुसार सांगते, त्या निक्कीने आपल्याच दुकानाच्या गोडाऊनमध्ये वहिनीला किडनॅप करून ठेवलं आहे. तर आता हे मोठंच सत्य राया आणि मंजिरीसमोर आलेलं असतं. तेव्हा लगेच राया लागतो, वा मिसफायर तू अगदी बरोबर शोधलं, आता आपल्याला लवकरात लवकर या दुकानाची चावी हवी. कुठे चावी? तेव्हा मंजिरी लागते, राया चावी तर नानांकडे. तेव्हा राया लागतो, मिसफायर तू काळजी करू नको, मी पटकन नानांकडनं चावी घेऊन येतो. तर इकडे आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, घोरपडे निक्कीला म्हणत असतो, निक्की तू कितीही काही म्हण पण मला डाऊट येतोय बरं का, नक्कीच हा शंतनू, हा राया आणि ही मंजिरी मिळालेली दिसत आहेत.
तू एक काम कर, तुझ्या एका खास माणसाला नागपूरला पाठव, ते ज्या ठिकाणी राहतात त्या घरी पाठव आणि तिकडे ते दोघे आहेत की नाही हे बघायला. तेव्हा निक्की म्हणू लागते चालेल. असे म्हणत निक्कीने आपल्या माणसांना नागपूरला पाठवलेलं असतं. तर त्यानंतर इथे आता राया आणि मंजिरीने ते दुकान उघडून त्या गोडाऊनमध्ये प्रवेश केलेला असतो. आता मंजिरीने ज्या ठिकाणी खानाखुणा लक्षात ठेवलेले असतात त्या ठिकाणापर्यंत मंजिरी रायाला घेऊन आली असते, पण समोर कुठे दरवाजा दिसत नाही. तेव्हा मंजिरी लागते, राया या रॅक मागे दरवाजा आहे. आता रायाने तो दरवाजा उघडलेला असतो. तर इकडे आता निक्कीचा माणूस नागपूरला शंतनू दादाच्या घरी पोहोचलेला असतो. तेव्हा तो निक्कीला म्हणू लागतो, निक्की मॅडम इकडे तर कोणीच नाही आहे, घर मोकळंच आहे. आता लगेच जय आणि निक्कीला धक्का बसतो, पण तोपर्यंत इकडे राया आणि मंजिरी वहिनीपर्यंत पोहोचलेले असतात. आता मात्र राया मंजिरी वहिनीला कसे सोडवणार, पुढे काय होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.